हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आपण अलिबागला आल्यावर नेहमीच काहीतरी ऑथेंटिक बनवत असतो. आज मी तुम्हाला हा बघा इथे आहे ना, ह्या जवळ्याला रेफा असं म्हणतात, आमच्या वरळीला ह्याला सारीचा कोलीम म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात ना ते मला नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. त्यामुळे आज मी तुम्हाला हा रेफा कसा बनवायचा ही रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. हा रेफा किंवा सारीचा कोलीम बनवण्यासाठी आपण हा हे बघा 100 रुपयाचा हा कोलीम भेटला आहे. हा ना धुवून मी म्हणजे आपली पीठ चाळायची चाळण असते ना त्याच्यातच धुवून ठेवायचा निथळत, म्हणजे पाणी व्यवस्थित पडते. अगदी बारीक असतो तो, त्यामुळे तुम्हाला पातेल्यात वगैरे नीट धुता येणार नाही. नंतर एक मोठ्या साईजचा कांदा चिरून घेतलाय, 2 कोकमाची टापं, 1 चमचा हळद, नंतर 2 चमचे हा घरचा आगरी कोळी मसाला, मूठभर लसणाच्या पाकळ्या सोलून घेतल्या आहेत, आल्याचा तुकडा मोठासा, 2 हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर, चवीप्रमाणे मीठ आणि 2 ते 3 टेबलस्पून आपण तेल वापरणार आहोत. सर्वात आधी ह्या पॅनमध्ये आहे ना आपण 2 टेबलस्पून तेल घेऊया. तेल घेतल्यानंतर हा बारीक चिरलेला कांदा आहे ना तेलावर ॲड करणार आहोत. कांदा थोडा तेलावर परतून घेऊया. कांदा शिजेपर्यंत आपण एका इथे आलं लसूण मिरचीचा क्रश तयार करून घेणार आहोत. तुम्ही ना आलं आणि लसूण अगदी बारीक बारीक चिरून घेतलं तरी चालेल, पण मी हा क्रश करणार आहे. पनवेलच्या घरी तर तो आपला इलेक्ट्रिक क्रशर आहे, इथे हा हँड क्रशरच आहे, ह्याच्यातच क्रश तयार करून घेते. तुम्ही बघू शकता हा क्रश आपण असा तयार करून घेतला आहे. आता हा कांद्यामध्ये ॲड करूया. ह्या जवळ्यासाठी ना जरा जास्त प्रमाणातच आलं लसूण घ्यायचंय आपल्याला. आता व्यवस्थित मी हे मिक्स करून घेते ह्याच्यात आणि कांदा शिजवून घेऊया. हे बघा कांद्यासोबतच आपण आलं लसूण आणि मिरची छान शिजवून घेतली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हळद मसाला ॲड करूया. हा छोटा चमचाच आहे, 1 चमचा हळद घातली आहे आणि हे 1.5 चमचा मी आपला हा घरचाच आगरी कोळी मसाला वापरते. आता हळद आणि मसाला छान तेलावर म्हणजे मिक्स करून घ्यायचा आहे ह्या कांद्यासोबतच.
हळद आणि मसाला कांद्यामध्ये व्यवस्थित तेलावर परतून घेतल्यावर हा जो आपला रेफा आहे किंवा सारीचा कोलीम आहे तो ॲड करणार आहोत. हा जवळा बनवताना ना आपण ह्याच्यामध्ये टोमॅटो वगैरे वापरत नाही. आता व्यवस्थित ह्या मसाल्यांमध्ये मिक्स करून घेऊया. जवळा मसाल्यामध्ये व्यवस्थित आपण मिक्स करून घेतला आहे. आता ह्याच्यामध्ये मीठ घालूया. आपल्या चवीप्रमाणे आपण मीठ ॲड करणार आहोत. नंतर ही 2 कोकमाची टापं घेतली आहेत ती ॲड करणार आहोत. हे बघा, कोकम वगैरे ॲड केले का आपण हा जवळा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आणि आता चुलीचं विस्तव आहे ना ते थोडंसं कमी करून घेणार आहोत. म्हणजे जसं गॅसवर आपण लो टू मीडियम फ्लेमवर तळतो ना तसंच हे चुलीचं विस्तव थोडं कमी करून 7 ते 8 मिनिटासाठी हा जवळा शिजवून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा, 7 ते 8 मिनिटातच आपला हा सारीचा कोलीम किंवा रेफा अगदी व्यवस्थित तयार झालाय. तयार झालेला हा जवळा आपण आता एका प्लेटमध्ये सर्व करणार आहोत. सुंदर असा तयार झालेला हा आपला अलिबाग स्पेशल रेफा मी ह्या प्लेटमध्ये सर्व करून घेतोय. हा रेफा तुम्ही म्हणजे भाकरी चपाती सोबत खाऊ शकता. ह्याच्यानं मी वड्या पण केल्या आहेत, त्याचा व्हिडिओ पण खूप अगोदर अपलोड केला आहे, तुम्ही तो व्हिडिओ पण बघू शकता. अशाच पद्धतीने तुम्हाला जर मी बनवलेला हा रेफाची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण एकदा तरी माझ्या पद्धतीने हा रेफा घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेला हा रेफा कसा झालाय ते. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या रेफाचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.